नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्याय भरतीची कशी प्रश्नपत्रिका येणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणत्या पदासाठी आहे? शिपाई व हमाल. तर प्रश्न पहिला असा आहे की मित्रांनो, विजेच्या दिव्यात कशाची चा तार असते? प्रश्न पहिला आहे मित्रांनो, विजेच्या दिव्यात कशाची तार असते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो प्लॅटिनम. प्रश्न दुसरा, लोहच्या अभावी कोणता रोग होतो? प्रश्न दुसरा, लोहच्या अभावी कोणता रोग होतो? तर उत्तर आहे मित्रांनो पांडुरोग. प्रश्न तिसरा, महाबळेश्वर हे पर्यटन ठिकाण कुठे आहे? प्रश्न तिसरा, महाबळेश्वर हे पर्यटन ठिकाण कुठे आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सातारा. प्रश्न चौथा, दोन हजार सतराचा दादासाहेब फाळके पुरस्कार कुणाला देण्यात आला? प्रश्न चौथा, दोन हजार सतराचा दादासाहेब फाळके पुरस्कार कुणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो विनोद खन्ना. प्रश्न पाचवा, फूल या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न पाचवा, फूल या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो लता. प्रश्न सहावा, Fill in the blank. I received that dash dash smallest change I had was a ten dollar note. तर याचं उत्तर आहे मित्रांनो द. प्रश्न सातवा, एक हेक्टर म्हणजे किती एकर? प्रश्न सातवा, एक हेक्टर म्हणजे किती हेक्टर? उत्तर आहे मित्रांनो दोन पॉईंट सत्तेचाळीस एकर. प्रश्न आठवा, कूपमडूक वृत्ती म्हणजे काय? प्रश्न आठवा, कूपमडूक वृत्ती म्हणजे काय? तर उत्तर आहे मित्रांनो संकुचित. प्रश्न नववा, मूळ शब्दानंतर जे शब्द योग्य अव्यय जोडले जाते त्यास काय म्हणतात? प्रश्न नववा, मूळ शब्दानंतर जे शब्द योग्य अव्यय जोडले जाते त्यास काय म्हणतात? उत्तर आहे मित्रांनो शब्दयोगी अव्यय.
प्रश्न दहावा, तो मी नव नव्हेच या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रश्न दहावा, तो मी नव्हेच या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे मित्रांनो आचार्य अत्रे. प्रश्न अकरा, स्वातंत्र्याचा कायदा कधी मंजूर झाला? प्रश्न अकरा, स्वातंत्र्याचा कायदा कधी मंजूर झाला? उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न बारा, राज्य सरकारने नुकताच कशावर बंदी घातली? प्रश्न बारा, राज्य सरकारने नुकताच कशावर बंदी घातली? उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व. एक आहे सिगारेट, दोन दारू, तीन आहे अफू. या तिन्हीवर राज्य सरकारने बंदी घातलेली आहे. प्रश्न तेरा, दोन हजार अठराचा I P L विजेता कोणता संघ ठरला? प्रश्न तेरा, दोन हजार अठराचा I P L विजेता कोण संघ ठरला? उत्तर आहे मित्रांनो चेन्नई सुपर किंग. प्रश्न चौदा, खडकाच्या विघटनामुळे मुद्रेस मोठ्या प्रमाणात काय मिळते? प्रश्न चौदा, खडकाचा विघटनामुळे मुद्रेस मोठ्या प्रमाणात काय मिळते? उत्तर आहे लोह. प्रश्न पंधरा, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? प्रश्न पंधरा, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? उत्तर आहे सात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.